नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Devyani online services. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सांस्कृतिक अनुदान, त्यामध्ये येणारी भजन मंडळ या योजनेसाठी तुम्ही तुमचा अर्ज कसा करू शकता. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहे, संस्था भजन मंडळी नोंदणी आणि विद्यार्थी नोंदणी. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला नवीन नोंदणी येथे क्लिक करायचं आहे आणि येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल नोंदणीसाठी. तर आपण तिथे क्लिक करून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म ओपन झाल्यानंतर तुमचा विभाग निवडायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला संस्थेचं नाव टाकायचं आहे. संस्थेचं नाव टाकून घ्या, तुमच्या ज्या काही संस्थेचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रवेशिका नोंदणी भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर तुम्हाला ॲड करायचा आहे. मोबाईल नंबर ॲड केल्यानंतर ईमेल ॲड्रेस पण तुम्हाला ॲड करायचा आहे आणि नोंदणी करावर क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुमची नोंदणी सक्सेसफुल झालेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला नोंदणी झाल्यानंतर लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन ID हा तुमचा मोबाईल नंबर असेल, हां, त्याच्यावर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP हा तुमचा मोबाईल नंबरवर येईल. तर मित्रांनो, इथून OTP यशस्वीरित्या गेलेला आहे. हां, तर आपण इथे जो OTP पाठवला होता तो इथे प्रविष्ट करू आणि व्हेरीफाय करू. तर व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इंटरफेस दिसेल. तिथे इंटरफेसमध्ये तुम्हाला 5 अनुदानासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. एक भीमसेन जोशी अनुदान अर्ज आहे, दुसरा आहे सहाय्यक अनुदान अर्ज, त्याच्यानंतर आहे भांडवली अनुदान अर्ज, नाट्य निर्मिती अनुदान अर्ज आणि भजनी मंडळ भांडवली अनुदान योजना अर्ज. तर आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे भजनी मंडळ भांडवली अनुदान योजना याचा अर्ज कसा भरायचा आहे. तर हा अर्ज भरण्यासाठी आपल्याला तिथे क्लिक करायचं आहे, भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो इंटरफेस येईल अर्ज भरण्याचा, आपण जे माहिती भरलेली आहे आधी ते तुम्हाला इथे आलेलीच आहे. तर तुम्हाला इथे तुमच्या बँकेची डिटेल्स प्रविष्ट करावी लागेल, टाकावी लागेल. तर तुम्हाला इथे IFSC code टाकायचा आहे.
IFSC code टाकल्यानंतर तुम्हाला इथे भजनी मंडळ बँकेचे नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ बँक शाखा हे ऑटोमॅटिक येऊन जाईल तुमचं. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे खाते क्रमांक म्हणजेच अकाउंट नंबर. तर अकाउंट नंबर टाकला, त्याच्यानंतर तुम्हाला तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर कन्फर्म केला आणि जे बँक खातेधारकाचे नाव असेल ते टाकायचे आहे. तर आपण इथे बँक खातेधारकाचे नाव पण टाकले आहे. भजनी मंडळ पॅन कार्ड क्रमांक पण पाहिजे आहे तुम्हाला इथे. आधी नाव कन्फर्म करून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे भजनी मंडळ पॅन कार्ड, म्हणजे जे तुमचं मंडळ असेल त्या मंडळाचं तुम्हाला पॅन कार्ड इथे टाकायचं आहे. कारण की जे लाल अक्षरात स्टार केलेलं आहे लाल, तर ते स्टारमध्ये जे आहे ते सगळे अनिवार्य डॉक्युमेंट आहे. त्याच्यानंतर मंडळाचे कार्यक्षेत्र आणि भजन मंडळी व्यावसायिक आहे का, तर जर होय असेल तर हो करायचं, नाही असेल तर नाही करायचं आहे. जर तुम्ही त्या भजन मंडळातून पैसे कमवत असाल तर. चल, मंडळाचे कार्यक्षेत्र शहरी, ग्रामीण, आदिवासी, सीमावर्ती. तर आमचं शहरी आहे म्हणून आम्ही इथे शहरी टाकलं. तुमचं जे असेल तुम्हाला ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर मागील 3 वर्षात मंडळाने नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची माहिती, तर तुम्हाला इथे माहिती टाकायची आहे मागील 3 वर्षाची, जर तुम्हाला कोणते अवॉर्ड वगैरे मिळाले असेल त्याबद्दल, किंवा तुम्ही जे कोणते भजन केले आहे त्याच्याबद्दल माहिती टाकायची आहे. त्याच्यानंतर मंडळाने कलाक्षेत्र, राज्य, देश पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरी थोडक्यात माहिती द्यायची आहे. तर आता राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर जर तुम्ही कोणते काम केले असेल तर ती माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आपण हा डेमो व्हिडिओ बघत आहे, त्याच्यामुळे आपण इथे काही पण टाईप करत आहे. तुम्हाला भरताना असं काही पण टाईप नाही करायचं आहे, तुम्ही जे काम केलं तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. आता इथे विचारलेलं आहे तुम्हाला मागील 3 आर्थिक वर्षात केंद्र शासन, राज्य शासन यांच्याकडून कलाक्षेत्रातील कार्याबद्दल निधी मिळाला असल्यास त्याबद्दल माहिती. जर निधी मिळाला असेल तर त्याबद्दल माहिती टाकायची आहे, अन्यथा नाही टाकलं तरी चालेल. तर सदस्य संख्या किती आहे तुमच्या भजनी मंडळाच्या ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर आत्तापर्यंत केलेले कार्य भजनी एकूण किती कार्य केले ते टाकायचे आहे. एका वर्षात केलेल्या कार्यक्रमाची संख्या टाकायची आहे. तुम्ही एका वर्षात साधारणतः किती अंदाजे काम करता. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा दाखला तुम्हाला विचारलेला असल्यास तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर केलेल्या कार्यक्रमाचे मूळ छायाचित्र, म्हणजे तुम्हाला भजन मंडळाचा फोटो अपलोड करायचा आहे इथे.
तर फोटो अपलोड, हां, भजन असल्यास फोटो असल्यास नाही, हा कंपल्सरी आहे, कारण की ते स्टार आलेला आहे. जिथे स्टार आहे ते तुम्हाला कंपल्सरी आहे. आयोजक पत्र हे कंपल्सरी नाही आहे, पण असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर कार्यक्रमाशी संबंधित उत्तरपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले वृत्तांत अथवा परीक्षणे हे टाकायचं आहे, जर तुमचं उत्तरपत्रात नाव आलं असेल तर न्यूजपेपरमध्ये. त्याच्यानंतर कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका हे तुम्हाला टाकायचं आहे. हां, त्याच्यानंतर नोंदणी करावर क्लिक करायचं आहे. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. तर आपण इथे डेमो डॉक्युमेंट अपलोड करत आहोत. अपलोड केल्यानंतर नोंदणी करावर क्लिक करायचं आहे. नोंदणी करावर क्लिक केलं की तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. याच्यामध्ये आपण फॉर्म कसा भरायचा भजन मंडळीसाठी याबद्दल आपण व्हिडिओ बघितलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती देत राहू. तर समोरच्या व्हिडिओसाठी तुम्हाला तुमच्या यूट्यूबची नोटिफिकेशन ऑन करायची आहे आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.